Sach Live News, हर कदम सच के साथ.
असेल, मंदिरसाठी असेल, सर्वांना अगदी वेगवेगळ्या माध्यमातून जागा देण्याचा विषय असेल, त्याचबरोबर मग वेगवेगळ्या महापुरुषांच्या नावाने चौक असतील, मग ते महर्षी वाल्मिक चौक असेल, जननायक बिरसा मुंडा चौक असेल, त्याचबरोबर शहीद भगतसिंग चौक असेल, संत नामदेव महाराज चौक असेल, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे चौक असेल, मा जिजाऊसाहेब चौक असेल, संत सेवालाल महाराज चौक असेल, माता रमाबाई प्रवेशद्वार असेल, रफाई जियाउद्दीन चौक असेल, त्याचबरोबर शहरात दिमागदार उभारलं जाणारे साहेब डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पूर्णाकृती पुतळा असेल, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा पूर्णाकृती पुतळा असेल, त्याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वरूढ पुतळा असेल, कॅप्टन अब्दुल अब्दुल हमीद यांच्या मार्गक्रमाचं सुशोभीकरण असेल, हुतात्मा स्मारकाचं सुशोभीकरण असेल, शहीद कॅप्टन मनोज दाडे यांचं स्मारकाचं सुशोभीकरण असेल, याचबरोबर वेगवेगळ्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी वचनपूर्ती केलेली आहे. शहरालगत भागाचा जो लिंगण केरूर तलावाचा प्रश्न आहे त्याचा डी पी आर तयार करून शासनाकडे मोठ्या प्रमाणात त्याचा पाठपुरावा करून त्याला रुपये पंधरा कोटी निधी आणण्याचं काम ही काँग्रेस शासनाच्या काळामध्ये आदरणीय मोगलाजी अण्णा शिरशेटवार यांच्या नेतृत्वाखाली झालेलं आहे. ज्यामध्ये नाना नानी पार्क असेल, जिम असेल, प्लेग्राऊंड असेल, त्या ठिकाणी वेगवेगळे विषय असतील तेही विषय त्यामध्ये त्यांनी त्या ठिकाणी घेतलेले आहेत. त्याचबरोबर बचत गटांना, दिव्यांगांना वेगवेगळ्या माध्यमातून शासनाच्या विविध योजनेतून त्यांनी निधी देण्याचं काम असेल हे काँग्रेस पक्षाच्या नगरपालिकेच्या काळामध्ये या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. डी पी आर आखाड्याचं आखाड्यामध्ये साहेब ईदगाह मैदानासाठी पाच एकर जागा करण्याचा राखीव असेल, त्याचबरोबर भाजी मार्केटचं रिझर्वेशन असेल, मटन मार्केट मच्छी मार्केटचं रिझर्वेशन असेल आणि फिराजुद्दीन टाकीच्या समोर आता नेकलेससारखा सुंदर अठरा मीटरचा रोड या ठिकाणी भव्य असं सध्या काम चालू आहे. या सर्व तरतुदी करण्याचं कामही त्या ठिकाणी केलेलं आहे. त्याचबरोबर शहरातल्या गोरगरिबांना घरे मिळावे म्हणून त्यांनाही त्या ठिकाणी जमीन कुठल्याही कामामध्ये पहिले जमिनीचं आरक्षण महत्त्वाचं असतं, त्याच्यानंतरच त्याचा विकास केला जातो. हे कामही भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या काळामध्ये आनंदी मोगलाजी अण्णा शिरशेटवार आणि आपल्या काँग्रेसच्या सर्व टीमनं, सर्व तत्कालीन नगरसेवकांनी या ठिकाणी हे काम पूर्ण केलेलं आहे. सांगायला अभिमान वाटतो साहेब की एक जानेवारीला जी मुलगी जन्मते तिच्या नावानं एकवीस हजार रुपये जमा करण्याचं कार्यही अशा कित्येक मुलींना लाभ ही या ठिकाणी आम्ही मागच्या नऊ वर्षाच्या काळामध्ये दिलेला आहे. तोही संकल्पपूर्तीचा विषय आहे. त्याचबरोबर साहेब देगलूर नगर परिषदेमध्ये सर्वप्रथम घंटागाडी सुरू माननीय मोगलाजी अण्णा शिरशेटवार यांच्या काळामध्ये झाले आणि या शहराला तत्कालीन वेळी एक चांगलं शहर म्हणून राज्यामध्ये चौथ्या नंबरचा पुरस्कार मिळून रुपये तीन कोटीचा प्रोत्साहन निधी या ठिकाणी मिळालेला होता.
मग त्याचबरोबर असेल <clears throat> ईदगाह मैदानावरलं प्युअर ब्लॉक करणं असेल की मी स्व स्वर्गवासी लोकनेते वसंतरावजी चव्हाण साहेब यांच्या खासदार निधीतून या गावचं ग्रामदैवत असलेले पोचम्मा देवीचं सुरक्षा भिंतीचं आणि सुशोभीकरणाचं कामही साहेब या ठिकाणी पार पाडलेलं आहे. नरंगल रोड इथं रखडलेल्या शादीखान्याचं काम असेल तेही पूर्ण करण्याचं काम या ठिकाणी या काळामध्ये राहून गेले या ठिकाणी होऊन पूर्ण होऊन झालेलं आहे. याच्यापेक्षाही साहेब अजून ज्या ज्या गोष्टी आहेत सर्व पत्रकार बांधवांना आम्ही या ठिकाणी सांगितलेलं आहे. महत्त्वाचं म्हणजे त्या विकास कामाबरोबर साहेब या शहराला लाभलेली समाजवादी विचारसरणी आणि सामाजिक सलोखा मागचे जे अनेक या शहरातले मग त्याच्यामध्ये ना स्वर्गवासी नारायणरावजी चिद्रावर असतील, काजी तन्वीर अली साहेब असतील, कृष्णरावजी देशपांडे साहेब असतील, किरणा शेठ रोहिलावर असतील, त्याचबरोबर आणि जे लोकनेते या शहरामध्ये होऊन गेले स्वर्गवासी मसनाजी निलमवार साहेब असतील, फेसर देसाई असतील, या व या मान्यवरांचा विचाराचा वारसा प्रामाणिकपणे चालवण्याचं काम काँग्रेस पक्षानं या शहरामध्ये मागच्या कित्येक वर्षापासून केलेलं आहे. आणि जे काही मागचा वचनपूर्ती होती त्या वचनपूर्तीमधले जवळपास सर्वच कामं या ठिकाणी पूर्ण झालेले आहेत. त्याचबरोबर साहेब आठ कब्रस्तानला या ठिकाणी <coughs> कंपाऊंड करण्याचं काम केलेलं आहे. बाकी कब्रस्तानचं या ठिकाणी कंपाऊंडची मान्यता झालेली आहे. भायगाव रोड, भक्तापूर रोड सम आणि देगाव रोडकडे स्मशानभूमीसाठी जागा आरक्षित झालेली आहे. शहराच्या मध्यवर्ती असणाऱ्या आदिवासी महादेव कोळी समाजाची स्मशानभूमी शिफ्ट करून त्यांना स्वतंत्र जागा देण्याचं कामही या भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या कालावधीमध्ये आदरणीय मोगलाजी अण्णा सिरशेटवारांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी पूर्ण झालेलं आहे. त्याचबरोबर साहेब जेवढ्या समाजाच्या स्मशानभूमी आहेत, ओपन स्पेस आहेत, या जागा कुठं कोणी कुणाच्या घशात जाऊ नये म्हणून आदरणीय अण्णांनी सर्व जागा या नगरपालिकेच्या राहावेत मालकीच्या म्हणून सातबाऱ्यावरती या जागा लावण्याचं कामही, मालकीची जागा लावण्याचं कामही भारतीय राष्ट्रीय काँग्रेसनं आणि नगराध्यक्षांनी या ठिकाणी पूर्ण केलेले आहेत. या व असे अनेक कामाबरोबर याच्यामध्ये आम्ही तुम्हाला लेखी स्वरूपामध्ये वचनपूर्ती दिलेला आहे. यानंतर आता आम्ही आदरणीय आपल्या पक्षाच्या भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या नगराध्यक्षा नगराध्यक्षपदाच्या उमेदवार आदरणीय श्रीमती मनोरमा मसनाजीराव निलमवार काकू याही त्याच विचाराच्या वारसा घेऊन या ठिकाणी पुढे आलेले आहेत. त्यांच्या घरामध्ये मागच्या कित्येक वीस वीस वर्षापासून त्यांनी स्वतःचं कुंकू या शहराच्या सेवेसाठी दिलं. स्वतःचा मुलगा या ठिकाणी कुठेतरी शिकून अधिकारी झाला असता साहेब, पण त्यांनी वडिलांच्या पावलावर पाऊल ठेवून स्वतःचा मुलगाही या समाजसेवेसाठी त्यांनी दिलेला आहे. त्यांचाही वचननामा आम्ही या ठिकाणी आणि आमचे तेरा प्रभागातील सत्तावीस जे उमेदवार आहेत, या सत्तावीस उमेदवार हे अत्यंत गरीब आणि चोवीस तास लोकांमध्ये राहणारे साहेब. काही काही प्रभागामध्ये आम्हाला लोकांच्या आग्रहास्तव उमेदवार द्यावा लागला, कारण तो चोवीस तास लोकांमध्ये राहतो, चोवीस तास लोकांमध्ये वागतो. त्यामुळं सामाजिक विचारसरणी जपणारे, विकासाची भान ठेवणारे असे आम्ही सत्तावीस उमेदवार सर्व समाजाला जिथं जिथं शक्य आहे त्या त्या समाजाला आम्ही प्रतिनिधित्व देण्याचा प्रयत्न केलेला आहे. साहेब, या शहरामध्ये आज जी राष्ट्रवादी काँग्रेस आमच्यासोबत प्रतिस्पर्धीने लढती आहे, इथं भारतीय जनता पार्टीचा आमदार मातंग समाजाचा असताना राष्ट्रवादी काँग्रेसचे या ठिकाणी मातंग समाजाचा उमेदवार दिला गेला नाहीये, कोळी समाजाचा उमेदवार दिला गेला नसताना वेगवेगळ्या छोट्या छोट्या समाजातून जसे आमचे संजय जोशी सारख्या मायक्रो समाजालाही आम्ही घेऊन चालण्याचं या ठिकाणी आम्ही काम केलेलं आहे, प्रत्येकाला प्रतिनिधित्व मिळावं म्हणून. याचबरोबर आता बक्कर कसाब समाजाला स्वातंत्र्यानंतर या ठिकाणी प्रतिनिधित्व मिळालं नव्हतं, पण साहेब कोर कमिटीने विचार करून प्रत्येकाला कुठं ना कुठं संधी देण्याचा या ठिकाणी आम्ही प्रयत्न केलेला आहे. आता आम्ही त्याच पावलावर पाऊल टाकत पुढं आमच्या श्रीमती मनोरमा काकू निलमवार आणि बाकीचे सर्व सत्तावीस नगरसेवक आम्ही ज्यांच्या या स्थानिकला साहेब मोगलाजी अण्णांच्या नेतृत्वाखाली निवडणूक आम्ही लढतोय, तर त्याच्यानुसार आम्ही हा जाहीरनामा आज आम्ही पुढच्या पाच वर्षात काय करणार आहोत हे प्रसिद्ध केलेलं आहे. या ठिकाणी शिवसेना काँग्रेसचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. आम्ही एकमतानं ताकदीनं या निवडणुकीला आम्ही सामोरे जातोय. आम्ही पुढच्या आगामी पाच वर्षामध्ये.